Shri Swami Samarth. Maharashtrian dish या यूट्यूब चॅनल आपले स्वागत. आज आपण तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवणार आहे. उकडीचे मोदक बनवण्यासाठी साहित्य: खोबरं घेतलं आहे, गूळ घेतला आहे. कढईमध्ये एक वाटी पाणी टाकून घ्यायचं. एक चमचा तूप टाकून घ्यायचं. एक चमचा साखर टाकून घ्यायची. उकळी आले की कढईमध्ये तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा. दोन मिनटं झाकण ठेवून घ्यायचं. खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं तोपर्यंत. खोबरं चिरून घेतलं आहे बारीक, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आता झाकण काढून घेऊया. पीठ एका ताटामध्ये काढून घेऊया. पीठ गरम गरमच मळून घ्यायचं. पीठ मळून झालं आहे. कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं.
खोबरं टाकून घ्यायचं मिक्सरवर बारीक केलेलं, हलवून घ्यायचं. चवीप्रमाणे गूळ टाकून घ्यायचा. जास्त गोड हवे असेल तर जास्त गूळ टाकायचा. हलवून घ्यायचं. मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं. खोबऱ्याचं व गुळाचं मिश्रण तयार झालं आहे. गॅस बंद करून घ्यायचा. मिश्रण थंड होऊन द्यायचं. मिश्रण थंड झालं आहे. जायफळ व इलायची टाकून घ्यायची. मिक्स करून घ्यायचं. काजू बारीक केले आहे ते टाकून घ्यायचे. मिक्स करून घ्यायचं. सारण रेडी झालं आहे. आता मोदक बनवूया. उंडे करून घ्यायचे, छोटे छोटे गोळे करून घ्यायचे.
गोळे बनवून झाले आहे, आता लाटून घेऊया. लाटून घ्यायचं. चिकटत जर असेल तर पिठी लावून घ्यायची तांदळाची. तांदळाचं पीठ लाटून घेतलं आहे. असं हातावर घेऊन पाकळ्या पाडून घ्यायच्या. अशा पाकळ्या बनवून घ्यायच्या. अशा प्रकारे पाकळ्या बनवून घेतल्या आहे. सारण भरून घ्यायचं त्यामध्ये. सारण भरून घेतलं आहे. मोदकाचा आकार देऊन घ्यायचा. अशा प्रकारे मोदक बनवून घ्यायचा. लाटून घ्यायचं. चिकटत असेल तर पिठी लावून घ्यायची तांदळाची. मोदकासाठी पीठ बनवताना बासमती तांदूळ आणि इंद्रायणी तांदूळ मिक्स घ्यायचे, दोन्ही निम्मे निम्मे, म्हणजे मोदक चांगले येतात. असं हलक्या हाताने लाटून घ्यायचं. असं हातावर घेऊन पाकळ्या पाडून घ्यायच्या. असं बनवून घेतलं की सारण भरून घ्यायचं.
दाबून घ्यायचं आत, असं बंद करून घ्यायचं. पाकळ्या नीट करून घ्यायच्या परत. अशा प्रकारे मोदक बनवून घ्यायचा. चाळणीला तूप लावून घेतलं आहे. मोदक त्यावर ठेवून घ्यायचे. झाकण ठेवायचं, दहा मिनटं उकडून घ्यायचं. झाकण काढून घ्यायचं. मोदक झाले का पाहायचं. झाले मोदक, चिकटत नाही हाताला. गॅस बंद करायचा, थंड होऊन द्यायचा. दुधामध्ये केसर टाकलं आहे. मोदकावर थोडं थोडं टाकून घ्यायचं. उकडीचे मोदक तयार झाले आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.